नमस्कार, मी Padmanabh Ayurved and bone city, Ahilyanagar, Vasant टेकडीवरून बोलतोय. आपल्याकडे काका गेले 3 महिने झाले असेल, बरोबर?
हा, 4 महिने झाले.
3 ते 4 महिने झाले ट्रीटमेंट घेत होते. यांच्या मणक्याला क्रॅक गेलेला होता. त्यांना अक्षरशः उठता, चालता, बसता काहीच येत नव्हतं. तरी 4 ते 5 लाख रुपये आरामात त्यांना बाहेर कुठेही खर्च लागला असता. तर आपण त्यांना हे पूर्ण आयुर्वेदिक पद्धतीनं कायरोप्रॅक्टिक थेरपी करून, मसाज थेरपी करून, आयुर्वेदिक काही औषधे रेफर करून आपण त्यांना आज परफेक्ट 100% बरं केलेलं आहे. काका, तुमचं नाव काय पूर्ण?
विठ्ठल भूषण साबळे.
विठ्ठल भूषण साबळे.
भूषण.
तुमचं वय काय?
55.
म्हणजे तुम्ही कसे पडला होता, काय झालं होतं?
म्हणजे धडक झाली मोटरसायकल, डंपर जाड गेलं होतं.
हां, तर मग तुम्ही बाकीचे याच्या आधी हॉस्पिटल केले?
हॉस्पिटल केलं ना, मग आम्हाला शेवट ऑपरेशन करायला सांगितलं ना.
हां,
मग ये मग ठेपा दिला, मग तुमच्याकडे आलो आम्ही.
तुमचं ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन टाळलं आपण पण.
3-4 वेळेस गेलो दवाखान्यात त्या.
हां.
त्याला म्हणलं ते रगच राहील म्हणजे बरंच लागलं.
4, 2-3 हॉस्पिटल बदलले.
हां,
आणि मग ते म्हणे मग ऑपरेशन करायला लागलं, शेवट एवढंच बरं आहे.
अच्छा.
मग यांचा फोन आला, मग नंतर आम्ही इकडं आलो.
हां, म्हणजे तुमच्या हां.
तिकडे ट्रीटमेंट केली अगोदर, तिकडे फरकच नाही पडला.
हां,
इकडे जसं मग वज वज फरक पडत पडत गेला.
म्हणजे आपल्या ट्रीटमेंटने तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
तर हे यांचे रिलेटिव्ह आहेत, तर हे यांना कंटिन्यू घेऊन येत होते, म्हणजे यांच्यासोबत दरवेळेस हेच तुम्हाला घेऊन यायचे, बरोबर? तर तुम्ही सांगा, त्यांची पहिल्यापासून ते आत्तापर्यंतची ग्रोथ काय झाली?
आता पहिल्यापेक्षा आता 100% फरक पडला. पहिलं उचलता पण येत नव्हतं अजिबात, धरून चालावं लागायचं.
हां, पहिल्यांदा तुम्ही धरून चालायचा, नंतर नंतर काठीवर आले.
हां, काठीवर मग 100% फरक झाला.
म्हणजे उठतच ना, माना खाली हात घालून उठत नाही.
हां, मग आता 100% क्लिअर झाला.
100% क्लिअर झाला.
चला, धन्यवाद.